श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. उलवेमध्ये पहिल्यांदाच शिवजयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आला. शेतकरी कामगार पक्ष उलवे नोड 2 पुरस्कृत सेक्टर 8, 9, 10 येथील रहिवासी संघटना यांच्यातर्फे सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी 2024 या दिवशी शिवजन्मोत्सव म्हणजे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिषेक करून त्यांचे पूजन करण्यात आले.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. पूर्वा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी. पूर्वा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. जन्मथडीच्या तटानाया, जन्मथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी माझा. जय महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या वरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही प्रस्थ राखितो महाराष्ट्र माझा.
या कार्यक्रमामध्ये विरोधी पक्षनेते नगरपालिका पनवेल प्रीतमदादा म्हात्रे तसेच त्यांचे वडील जे. एम. म्हात्रे, ज्येष्ठ कार्यकर्ते शेकाप व कार्याध्यक्ष सुहास शेठ देशमुख, उद्योजक रमेश ठाकूर, ग्रामपंचायत सदस्य कोपरगाव रोशन म्हात्रे व डॉक्टर शनिदास घरत, सेक्टर 8, 9, 10चे अध्यक्ष व उद्योजक राकेश घरत, ह्या सेक्टरमधील रहिवासी संघटना, महिला मंडळ, समाजसेवक व पदाधिकारी या उत्सवामध्ये सामील झाले होते.
नमस्कार. सर्वप्रथम मी शिवजयंतीच्या मनापासून सगळ्यांनाच भारतवासियांना शुभेच्छा देतो आणि शिवरायांना मानाचा मुजरा करतो. आणि हे करत असतानाच उलवे नोड हे आता नवीन नोड झालेलं आहे आणि इथे भारताच्या कानाकोपऱ्यातून सगळे नागरिक, मग थोरल्यांपासून ते लहानांपर्यंत सगळेजण इथे आलेले आहेत आणि इथे इथे राहत आहेत आणि ते आज आमच्यात मिसळून हे आम्ही सगळे एकत्र झालेलो आहोत असं चित्र आज निर्माण झालेलं आहे. आणि खरोखर हे चित्राचं फलित आज आपण इथे ज्येष्ठ नागरिक संघासाठी एक कट्टा त्यांच्यासाठी इथे उभा केलेला आहे. हे आपण त्याच्यातच आज उभे आहोत. मग इथे वाचनालय आणि त्यांच्यासाठी एक विरंगुळा केंद्र म्हणून एक छोटंसं विरंगुळा केंद्र, त्यांना बसण्याची सोय आज इथे केलेली आहे. आणि त्याच्याच बाजूला आज छोटासा प्लॉट आहे, तिथे गार्डन म्हणून करायची अशी आमची इच्छा आहे आणि त्या दिशेने आम्ही वाटचाल करतोय आणि त्या दिशेने तिथे प्लॉटची स्वच्छता करून आज तिथे मोठ्या पद्धतीने आम्ही झाडं लावणार आणि येत्या 7, 8, 10 दिवसाच्या आतमध्ये तिथे ज्येष्ठ नागरिकांना आणि सगळ्यांसाठी बसण्यासाठी बाकडे देखील आम्ही टाकतो. म्हणजे ही छोटी गोष्ट, परंतु आज त्याचा उपयोग ज्येष्ठांसाठी फार मोठा होणार आहे. कारण सकाळ संध्याकाळ ते बिचारे चालत असतात, त्यांना बसण्यासाठी, त्यांना गप्पा मारण्यासाठी कुठेतरी जागा असावी, ही प्रामाणिक इच्छा आमची उलवेकरांची आणि आमच्या तरुण मंडळी आणि शेतकरी कामगार पक्ष उलवे नोड 2 या सगळ्यांचीच इच्छा आणि ती आज प्रत्यक्षात उतरताना दिसते. आणि त्याचं निमित्त आज शिवरायांची जयंती आणि त्याच्या निमित्तानं आज हे सगळं ओपनिंग होत आहे. तर मी मनापासून सर्व ज्येष्ठ नागरिकांना विनंती करतो की आपण हे काम करत असताना तुम्ही नक्कीच आमच्या ह्या सगळे आमचे असतील, सुहास शेठ असतील, रोशन असतील, महेश असतील आणि आमचे सगळेच रमेश शेठ आणि सगळेच मंडळी, या सगळ्या मंडळींवर आपण आशीर्वादाचा हात ठेवायचा आहे आणि त्यांना काही चुकलं तर तुम्ही कान पकडून सांगा आणि चांगलं केलं तर नक्कीच त्यांना कौतुकाची थाप देखील आपण द्या, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि महिला मंडळ देखील आज उपस्थित आहेत, त्या देखील नव्याने आमच्याशी जुडायला बघतायत आणि त्या पद्धतीनं ते आज आमच्या सोबत आहेत. नक्कीच महिलांचे देखील प्रश्न बरेचसे आहेत, तर त्या प्रश्नांसाठी देखील वाचा फोडण्यासाठी या सगळ्या माझ्या भगिनी आज पुढे सरसावल्यात, त्यांच्या पाठीशी देखील आम्ही नक्कीच आहोत. तर पुन्हा एकदा आज शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि ह्या सगळ्याचं आज या कट्ट्याचं देखील ओपनिंग झालं, उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. लाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. लाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पावन चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पावन चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा जाग रे.
शिवजयंतीच्या या उत्सवामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य पालखीची लेझिमच्या तालामध्ये मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली होती. अनेक महिला व मुलांनी पारंपरिक पद्धतीने वेशभूषा करून या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुण्यांचा सत्कार समारंभ व त्यांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ करण्यात आला. या समारंभात उत्तम वेशभूषेला बक्षीस देण्यात आले होते. तसेच आलेल्या मान्यवरांचे आभार प्रदर्शन करून या समारंभाची सांगता करण्यात आली.
श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पोलीस प्रशासनाच्या वतीने, न्हावा पोलीस स्टेशनच्या वतीने, मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने उपस्थित नागरिक बंधू भगिनी यांना सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. निश्चितच छत्रपतींनी स्वराज्याकडून सुराज्याकडे, नुसतं स्वराज्य असता कामा नये, ते सुराज्य असावं. सुराज्य म्हणजे विविध नियम, अटी, शर्ती, समाजांना बांधून दिलेली बांधिलकी, प्रत्येकाची कर्तव्यपूर्ती, समाजाप्रती प्रत्येकाचं असलेलं कर्तव्य, महिला भगिनीचे संरक्षण, अशा विविध मार्गदर्शक प्रेरणादायी कर्तव्य छत्रपतींनी आपल्याला घालून दिलेले आहेत. आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने माझ्या कारकिर्दीमध्ये निश्चित मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो, स्वच्छ प्रशासनाकडे, संरक्षणाकडे जसं माझं जास्त लक्ष राहील आणि त्या निमित्ताने जे बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचाच तेवढ्याच प्रतीने एवढा स्वयंपूर्तीने मला आपल्या सर्वांचा प्रतिसाद मिळेल अशी सदिच्छा व्यक्त करतो. श्री सुहास देशमुख साहेब त्यांचे बंधू आणि पदाधिकारी यांनाही मला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची दोन शब्द मला संधी दिली. आपले सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा श्री छत्रपतींच्या नावाने जय घोषणा करून माझे दोन शब्द संपवतो. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. हिंद.
घेऊन मुठभर मावळे आणि निधडी छाती, सोडून सारे ऐश्वर्य लढलात तुम्ही या मातीसाठी. विसरणार नाही महाराष्ट्र कधी तुमच्या कार्याची महती. तुम्हीच मंदिर आमचे, तुम्हीच आमची मूर्ती. उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी उलवे रहिवाशांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
उलवा नोडचे नागरिक आज आमच्या गावात आले, जमिनी आमच्या पूर्वी घेतल्या असेल कोणी, परंतु तो काय विषय नसून आज आपण सर्व शेतकरी, तुम्ही सुद्धा कुठल्या खेडेगावातून आलेले शेतकऱ्यांची मुलं आहेत, हे सुद्धा मला त्याचा अभिमान वाटतो. आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत, शेतकरी कामगार पक्षाचा एक नेहमी आहे, कुठली बॅनरबाजी करायची गरज नाही, काम करत राहा, लोक ऑटोमॅटिक तुमच्या पाठीशी उभी राहतात. आणि अशी कॉलनीतली नवीन मंडळी, सर्व आमच्या महिला भगिनी, आता हे लहान मुलांची जर भाषणं ऐकल्यानंतर असं वाटतो का आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे आमचे सर्व कार्यकर्ते आपल्याला सोबत घेऊन इथं सेक्टर 8, 9 आणि आमच्या गावातील सर्व मंडळी जे जे आपल्या सोबत येतील त्यांना आपण सोबत घेऊन जायचा चांगला काम करता. शिवरायांचा इतिहास सांगायची कोणाला काही गरज नाही. आज शाळेत इतिहास लहानपणापासून मुलांना शिकवला जातो. त्याच्याच मुलं आज ही आपली लहान मुलं इथं निर्भीडपणे भाषण करत नाही. अतिशय सुंदर त्यांनी शिवरायावर भाषण केला. आपण सुद्धा तेवढा इतिहास सांगू शकत नाही, परंतु ही लहान मुलं आज इतिहास सांगतात. आणि अशा या शिवजयंतीच्या दिवशी मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराया.
पहिला प्रथम आज शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्हाला सर्व सेक्टर 8, 9, 10 रहिवासीच्या माध्यमातून आम्हाला सर्व काही सहकार्य भेटलेलं आहे आणि त्याच्यामुळं जय म्हात्रे, माजी नगराध्यक्ष पनवेल आणि जय म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्ट आणि प्रीतम म्हात्रे यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या सहकार्यातून आज शिवजयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे केलेला आहे आम्ही. आणि त्यासाठी उलवाड नोडमध्ये सेक्टर 8, 9, 10 रहिवासी संघटना त्या माध्यमातून आम्ही हे कार्यक्रम राबवत आहोत. त्या निमित्ताने सर्वप्रथम सकाळी जवळजवळ 1 वाजता प्रीतम म्हात्रे येऊन याचे ओपन गार्डनचं एक पूजन केलेलं आहे. त्याच्याद्वारे वृद्ध लोकांसाठी विरुंगळा हे केंद्र ओपनिंग केलेले आहे. त्याच्यानंतर एक कार्यक्रमाचे आम्ही रूपरेषा संपूर्ण त्यांना सांगितल्यानंतर जय म्हात्रे हे स्वतः माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे हे स्वतः येऊन आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते आम्ही इथे पालखीचं नियोजन करून पूर्ण पालखी सेक्टर 9मध्ये मोठ्या साजरे दिमाखात ढोल ताशाच्या गजरामध्ये आम्ही पालखीचा सोहळा पूर्ण केलेला आहे. त्याचबद्दल तसेच पानसरे DCP साहेब पानसरे यांची उपस्थिती आम्हाला लाभलेली आहे. त्याच्याबरोबर न्हावाशेवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी कोते साहेब हे पण आम्हाला इथं कार्यक्रमाच्या स्थळी येऊन आम्हाला मार्गदर्शन करून गेले. तसेच पूर्ण न्हावाशेवा पोलीस स्टेशनचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी, वाहतूक कर्मचारी ह्या कार्यक्रमात येऊन आम्हाला मार्गदर्शन केले, संपूर्ण सहकार्य केले. तसेच आमचे कमिटी मेंबर उलवा नोडचे रहिवासी 8, 9 सेक्टरचे अध्यक्ष राकेश घरत, कमिटी मेंबर राकेश बदवकर, दुसरे संजय कबन, राणे, विशाल, परत मिलिंद डोके, मळकर काका हे यांच्या संपूर्ण सहकार्याने ह्यो कार्यक्रम हे व्यवस्थित प्रमाणे संपन्न करून टाकला. आणि त्याचप्रमाणे आमचा मेन सहकारी असा सचिन राजे यांचेही मार्गदर्शन आम्हाला लाभले आणि त्यांच्या मार्गदर्शनाने सेक्टर 17 आणि सेक्टर 8, 9, 10 यांची मोठ्या थाटामाटात आम्ही मिरवणूक काढून हा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केलेली आहे.
जय भवानी, जय शिवाजी. आज आमच्या उलवे नोड येथील सेक्टर 8, 9, 10 आणि 17मधील सर्व आमचे ग्रामस्थ मंडळ तसेच जय म्हात्रे, प्रीतम म्हात्रे साहेबांच्या कृपेने तसेच सर्वांच्या सहकार्याने येथे मोठ्या उत्साहाने हा शिवजयंतीचा प्रोग्राम पार पडलेला आहे. त्याच्यात सर्वांनी सहभाग होऊन लहान मुलांपासून सर्वांनी इथं सांस्कृतिक कार्यक्रम लहान मुलांचे पण छान झाले आणि सर्वांनी सहकार्य करून हा अतिशय चांगल्या रीतीने हा प्रोग्राम पार पाडलेला आहे. धन्यवाद. जे जय इथे कॅम्प ठेवलेला होता, त्याच्यात सर्वांना गरीब लोकांना त्याच्यापासून फायदा झालेला आहे. तरी सर्वांनी त्या कॅम्पचा लाभ घेतला आहे आणि सर्वांच्या सहकार्याने ते प्रोग्राम पार पाडलेला आहे. तर त्याच्यासाठी आम्ही जय म्हात्रे साहेब तसेच सुहास देशमुख व सहकारी यांचे आम्ही सदस्य ऋणी आहोत आणि असाच प्रोग्राम पुढच्या वर्षीसुद्धा सुंदर व्हावा अशी मी त्यांना अपेक्षा देतो आणि पुढच्या प्रोग्रामसाठी त्यांना धन्यवाद देतो.
Bureau report, FS news, Ulwe, Navi Mumbai.